नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवूयात कांदेपोहे. कांदेपोहे मोकळे मऊसूत कसे बनवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर ह्या पद्धतीने कांदेपोहे बनवलेत तर तुमचे पोहे टेस्टी पण बनतील आणि परफेक्ट बनतील, सर्वांनाच आवडतील. कांदेपोहे बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आपण चाळून निवडून घ्यायचे, म्हणजे स्वच्छ करून घ्यायचे. इथे मी जाड्या पोह्यांचा वापर केलेला आहे. बघा, आता हे पोहे एक ते दोन पाण्यांनी मी स्वच्छ धुवून घेतले आणि खाली एक भांडं ठेवून ही चाळणी त्याच्यावर ठेवलेली आहे. हे चाळणीत घातल्यामुळे काय होईल की जास्तीचं पाणी निघून जाईल आणि परफेक्ट पोहे भिजवले जातील. साईडला गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून वापरल्यामुळे पोहे तुम्हाला तेलकट लागणार नाहीत आणि आधी भाजून ठेवले तर पोहे बनवायला वेळही लागणार नाही. बघा, साधारण एक ते दीड मिनिटानंतर आपले पोहे व्यवस्थित भिजले गेलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेत आणि जास्तीचं पाणी निघून गेलेलं आहे. आता इथे मी अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मीठ घालणार आहे. मिठाचा वापर तुम्ही चवीनुसार कमी जास्त करा. आता ही हळद आणि मीठ पोह्याला व्यवस्थित लावून घ्यायची. तुम्ही हाताने लावली तरी चालेल ह्याप्रमाणे. तुम्ही जर कागदी पोह्यांचा वापर केलात तर अर्धे पोहे भिजवून घ्यायचे आणि अर्धे कोरडे त्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि एक मिनिटासाठी ठेवून द्यायचं. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर पण इथे मिक्स करून घेतली आहे. हे बघा, ह्या पद्धतीने बघा पोहे एकदम सॉफ्ट पण बनलेत आणि मोकळे मऊसूत झालेत. कढईमध्ये घालूयात तेल. मोठ्या चमच्याने तीन चमचे तेल घेतले मी. त्याच्यामध्ये घातली आहे एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. तेल चांगलं तापल्यानंतरच मोहरी घालायची आपल्याला आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकली आहेत.
मोहरी चांगली तडतडली की मग ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या. इथे मी तिखट मिरचीचा वापर केला. मीडियम तिखट असतील तर पाच ते सहा घेतल्या तरी चालेल. आता इथे दोन वाटी पोह्यांसाठी मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कांद्याला जेवढं लागेल तेवढं, कारण आपण पोह्यात आधीच मिक्स केलेलं आहे मीठ. तर बघा, साधारण अर्धा मिनिटांनी कांदा भाजला गेला. आता आपण जे साईडला पोहे हळद आणि मीठ मिक्स करून ठेवलं होतं ते टाकूया ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्या स्टेजला गॅस मीडियम ठेवायचा आहे. एकदम मोकळे पोहे झालेले आहेत बघा. पोहे चाळणीमध्ये भिजत घातल्यामुळे काय होतं की एक्स्ट्राचं पाणी निघून जातं आणि पोहे चिपचिपे बनत नाहीत, व्यवस्थित मोकळे बनतात. आता मी जे साईडला शेंगदाणे भाजून ठेवले होते ते घालते ह्याच्यामध्ये आणि कोथिंबीर. सर्व व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण आणि ह्याला एक वाफ काढूया, म्हणजे पोह्यांची चव छान येईल. झाकण ठेवण्याआधी मी इथे अर्ध लिंबू पिळून रस काढला आणि तो पण घालूया ह्याच्यामध्ये. लिंबाच्या रसाने पोह्याची चव एकदम छान येईल. आता ठेवूया झाकण आणि एकदम कमी गॅसवर बस एक वाफ काढून घ्यायची, साधारण अर्ध्या मिनिटासाठी ठेवायचे. आता व्यवस्थित परतून घ्यायचे. बघा किती छान पोहे झालेत, एकदम मोकळे मऊसूत. आता काढूया हे आपले टेस्टी पोहे प्लेटमध्ये. आता पोह्यावर इथे ओलं खोबरं घातलं आहे मी. तुम्हाला आवडत असल्यास घाला किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. थोडीशी बारीक शेव आणि कोथिंबीर. तर आपले अतिशय चवदार मोकळे मऊसूत पोहे तयार आहेत. तुम्ही जर ह्या पद्धतीने हे प्रमाण वापरून पोहे बनवले तर तुमचे कांदेपोहे परफेक्ट बनतील, चवदार बनतील आणि सर्वांनाच आवडतील. तर ह्या पद्धतीने पोहे नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.